आधार कार्ड प्रमाणेच आता ग्रामीण भागातील जमिनींसाठी भू आधार नंबर देण्यात येणार आहे. अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी बजेटमध्ये याची घोषणा केली आहे. शहरी भागातील जमिनींच्या नोंदींचं डिजिटलीकरण करण्यात येणार आहे. ग्रामीण भागातील जमिनींना भू आधार क्रमांक दिल्यानं त्याचा शेतकऱ्यांना फायदा होईल असं सत्ताधारी सांगतायत, तर विरोधक मात्र यावर टीका करतायत.
केंद्रीय अर्थसंकल्पात शेती आणि शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा करण्यात आल्या. अर्थसंकल्पात ज्या नऊ घटकांवर प्रामुख्यानं लक्ष केंद्रित करण्यात आलंय त्यात कृषी क्षेत्राचा क्रमांक वरचा आहे. कृषी क्षेत्रासाठी एक पूर्णांक बावन्न लाख कोटींची तरतूद ही अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी केली आहे. नैसर्गिक शेतीला प्राधान्य देताना कृषी उत्पादन वाढवण्यावर भर देण्यात आलाय. यासाठी ग्रामीण भागातील जमिनींना आता यापुढे भू आधार क्रमांक देण्याची घोषणा ही सीतारामन यांनी केली आहे. शहरी भागातील जमिनींच्या नोंदींचं डिजिटलीकरण करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय.
During this year, digital crop survey for Kharif using the D P I will be taken up in four hundred districts. The details of six crore farmers and their lands will be brought into the farmer and land registries.
ग्रामीण आणि शहरी भागातील जमिनींच्या नोंदी राहाव्यात, शेतीसाठी मिळणारं अनुदान आणि मदत थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात या योजनेचा फायदा होणार आहे. भू आधार कार्डचा उद्देश भूमी पार्सल ओळख क्रमांक अर्थात U L P I N अशी ओळख. भू आधार क्रमांक सगळ्या जमिनींना देणार. जमिनींच्या नकाशांचे डिजिटलीकरण, सध्या जमिनी कुणाच्या मालकीच्या याचं सर्वेक्षण, शेतकरी आणि जमिनींची नोंदणी एकत्र होणार. ही सुधारणा लागू करण्याची जबाबदारी राज्य सरकारांची असून तीन वर्षात ही नोंदणी पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारच्या वतीनं प्रोत्साहन देण्यात येणार आहे. यासाठी राज्यांना आर्थिक सहाय्य करणार असल्याचंही सीतारामन यांनी सांगितलं. आधार कार्डप्रमाणे जमिनींना भू आधार क्रमांक दिल्यानं शेतकऱ्यांना लाभ होईल. शेतकऱ्यांची जमीन विकताना मालकी नोंद करताना नुकसान भरपाईत होणारी फसवणूक टळेल असा दावा हा सत्ताधाऱ्यांकडून करण्यात येतोय.
आपल्याला माहिती आहे की गावखेड्यामध्ये अ, धुऱ्यावरनं भांडणं होतात, रस्त्यावरनं भांडणं होतात आणि दुसरी गोष्ट खरीपमध्ये आपण किती लागवड केली, कोणत्या याची लागवड केली हे निश्चितपणे माहीत नसतं. आणि हे डिजिटल फार्मिंग इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून नक्की खरीपाची लागवड कोणत्या पिकाची किती लागवड झाली हे जर आपल्याला डिजिटली पाहता आलं, स्पेसमधून पाहता आलं आणि त्याची नोंद घेता आली तर जागतिक बाजारपेठेत होणारे चढाव उतार, भावाच्या संदर्भात शेतकऱ्याला मार्गदर्शन आणि पुढच्या वर्षी कोणती लागवड करावी या संदर्भात मार्गदर्शन हे चांगल्या तऱ्हेनं करता येईल.
इंडी गठबंधन जे काय आहे त्या इंडी गठबंधन तर्फे आणि महाविकास आघाडीतर्फे विरोध केला जात आहे. त्यांना हेच कळत नाही की एका साईडने आपण असं म्हणायचं की राहुल गांधी यांच्या योजना चोरले त्यांच्या योजना कॉपी पेस्ट केलेत आणि दुसऱ्या बाजूला केंद्र सरकारने हे जे काही बजेट जाहीर केलं त्याला विरोध सुद्धा करायचा. म्हणजे आपण नक्की काय बोलतो आहोत हे इंडी गठबंधनला आणि महाविकास आघाडीला मुळीच कळत नाहीये आणि बजेटवरती ते चर्चा करतायत. आश्चर्य आहे.
ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनीही या योजनेचं स्वागत केलंय.
आम्ही त्यांचं स्वागतच करतो, कारण की आणि जर भुवा केलं भूआधार की सर्वांचा डायरेक्ट दुष्काळी आपत्ती, नैसर्गिक आपत्ती जे मुंबई मिळते हो, ते स्वागत करतो ना आम्ही. पण उद्या जर काही प्रॉब्लेम आले तर आम्ही जायचं कोणाकडे? सरकारने याची नोंद घ्यावी, कारण की बाबा आधार नंबर असो, अकाउंट नंबर असो किंवा मोबाईल नंबर असो, जर चुकला तर आज लोकांना पैसे आज खेटे घ्यायचे लोक, उद्या आम्ही कोणाकडे जायचं?
सातत्यानं देशात असलेला अवकाळी पाऊस आणि दुष्काळाचं संकट, कृषी कायद्यांना झालेला विरोध याचा फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत पाहायला मिळाला. तिसऱ्यांदा सत्तेत आलेल्या भाजपनं आता शेतीची उत्पादकता वाढवणं हे प्रमुख लक्ष ठेवल्याचं दिसतंय. कृषी उत्पादकता वाढवण्यासाठी भू आधार क्रमांकाची घोषणा हा याचाच एक भाग असल्याचं मानण्यात येतंय. या भू आधार क्रमांकाचा फायदा निधी, अनुदान आणि नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना होण्याची शक्यता दिसते. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.